मला कणिक मळायची आहे, टप्प्या टप्प्याखाली काम चालू आहे माझं. आणि मावशी आल्यात, मावशी भांडे घासायला बसल्यात आणि गप्पा मारत मारत माझे तेवढेच कणिक मळायची होईल आता. तुम्ही खेळायला छान छान. गुड गर्ल, गुड गर्ल. हे दला, हे दला, हे दला, हे पण घ्या तुम्हाला, हे पण घ्या. आम्हाला थोडंसं काम करू द्या. तर इथं हे असे कंटेनर घेतलेत मी. ह्याच्यामध्ये ना ज्या छोट्या अशा हे आहेत ना फ्रॉक्स वगैरे ते एकात ठेवणार आहे. एकामध्ये तिचे बाळूते जे आता daily लागतात आणि एकामध्ये पॅन्ट्स, कारण ह्याचा खूप जास्त यूज होतो त्यामुळे. तर आता हे मी सगळं व्यवस्थित सॅग्रिगेट करते, फोल्ड करते आणि पटापट आवरून घेते, कारण ही जोपर्यंत खेळते तोपर्यंतच मी हे सगळं करू शकणार आहे. तर हे असं केल्यानंतर ना जागा खूप जास्त शिल्लक राहते याच्यामध्ये, त्यामुळे रोल करून मग ते ठेवते मी. पूर्वी कसं असायचं माहिती का, स्त्रीचे माझे आणि यांचे कपडे, त्यामध्ये सगळ्यात जास्त माझेच कपडे होते. आत्ता आमच्या घरात सगळ्यात जास्त कपडे जर कुणाचे असतील ना तर ते बाळाचे आहेत. आणि अर्थातच बाळते वगैरे. त्यानंतर काही कपडे तर असे होतात की म्हणजे बघत बघत ते येत पण नाहीत आणि मग नवीन घेण्यात येतात. अशा ह्याच्यामध्ये खूप सारे कपडे साठलेले आहेत. त्यामुळे आत्ता माझ्या routine मध्ये बाळाचे कपडे धुणे आणि त्याच्या घड्या घालणे हे एक आणखी काम जास्तीचं वाढलेलं आहे. पण ते करण्यात मला खरंच मनस्वी आनंद आहे, कारण का त्यातसुद्धा बघा ही एक फेज असते आणि ते एन्जॉय करत करत जर काढली ना तर अजिबात आपल्याला तो लोड वाटत नाही. ओ बोलते तू याच्याशी बोलतेस? हो. श्रीजयाची नावं ठेवलेत. हे पोगो आहे, याचं नाव काय ठेवलंय जोजो, आणि दुसरं आहे काय पेंगू, तर त्याचं नाव ठेवलेलं आहे कोको. तर इथं हे बाळाचे बाळते वगैरे म्हणजे ज्या हँकी आहेत आणि सतत लागणाऱ्या हाताजवळ ते इथं ठेवणार आहे मी. त्यासोबत त्याच्यामध्ये तिच्या पॅन्ट्स वगैरे, त्याच्यामध्ये तिच्या फ्रॉक्स ते ठेवल्यात मी, आणि एक दोन रुमाल आणि इथं नॅपी ज्या त्या ठेवल्यात. तर हे आता सॅग्रिगेट केलं आहे, म्हणजे सोपं पडणार मला इथल्या इथं, त्यामुळे हे हे पिल्लूचं साहित्य.
तर ती कसं करायला लागली, पलटी पर मारायला बघायला लागली ते वस्तू घ्यायला.
होय होय, असं छान छान दिसायला ते.
दिला दिला पिल्लू पगला पगला आ पगला पगला आ पगला पगला.
बघलं बघलं, अरे अरे.
मला तरी बाळामुळे नखं वाढवायला अजिबात जमत नाही, पण तुम्हाला जर नखं वाढवण्याची आणि त्यांना छान पॅम्पर करण्याची आवड असेल तर हे प्रोडक्ट तुमच्या.
रिसेंटलीच मला रिसीव्ह झालेलं आहे आगारोचं हे nail drill and polisher Prima. याच्यासोबत आपल्याला आठ वेगवेगळ्या अटॅचमेंट रिसीव्ह होतात आणि हो, याची एक वर्षाची वॉरंटी आहे बरं.
का?
याचा यूज करून आपण घरच्या घरी मेनिक्युअर, पेडिक्युअर अगदी सहज करू शकतो. अशा छानशा पॅकेजिंगमध्ये हे आपल्याला रिसीव्ह होतं.
शकतो.
ओपन केल्याबरोबर आपल्याला वॉरंटी कार्ड आणि युजर मॅन्युअलसुद्धा रिसीव्ह होतं, जे वापरून आपण अशा पद्धतीने घरच्या घरी मेनिक्युअर, पेडिक्युअर सहजरित्या करू शकतो. आणि इथं तुम्हाला दिसत असेल तर हे आहे मेन युनिट. बरोबरच ही टाईप सी केबलसुद्धा मिळते. कुठल्याही चार्जरला आपण ही बसवून छानपैकी याला चार्जिंग करू शकतो. आणि हो, त्यासोबतच ही डस्ट शील्डसुद्धा आपल्याला रिसीव्ह होते. याचा यूज मी पुढे तुम्हाला करून दाखवेनच. त्यासोबत ह्या आठ अटॅचमेंट आपल्याला रिसीव्ह होतात, आपण आपल्या गरजेनुसार यूज करू शकतो, ते सुद्धा मी पुढे तुम्हाला दाखवेन. आता हे बघा, हे आहे मेन युनिट. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पुढे मिळतं एल ई डी लाईट. त्यानंतर त्याच्या खालोखाल जे बटन आहे ते आहे फाईव्ह स्पीड सेटिंग्सचं. आणि हे जे पॉवर बटन तुम्ही बघताय त्याला पुढच्या दिशेने जेव्हा आपण ढकलतो त्यावेळी ते क्लॉकवाईज रोटेट करतं आणि मागच्या दिशेने जेव्हा आपण त्याला ढकलतो तेव्हा ते अँटी क्लॉकवाईज रोटेट होतं. मला लाईट ऑन करून दाखवते. अगदी लहानातली लहान डिटेलसुद्धा याच्यामधून आपल्याला दिसू शकते. आणि हो, लो नॉईज आणि लो व्हायब्रेशन आहे.
मध्ये
सोबतच फाईव्ह स्पीड सेटिंग्स दिलेले आहेत, आपण आपल्या कम्फर्टनुसार त्या कमी जास्त करू शकतो. अशा पद्धतीची अटॅचमेंट आपल्याला मिळते. तर मी तुम्हाला ही यूज करून दाखवते. अशा पद्धतीने या होलमध्ये फिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर अशा पद्धतीने ही डस्ट शील्डसुद्धा आपल्याला बसवून घ्यायची आहे. कुणीही सहज ऑपरेट करू शकेल इतकं सोपं आहे. आणि आता आपण बटन ऑन करून हे यूज करू शकतो. मी याला बेबी सेटिंगवरती ठेवते, मला हेच खूप जास्त कम्फर्टेबल वाटतं. सगळ्यात अगोदर मी यूज करते हे सिलेंड्रिकल माइलिंग कटर.
याचा यूज करून आपण आपल्या नखांना अगदी स्मूथ बनवू शकतो.
बरं, हे यूज करताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, जसं की आपल्याला हात ओले ठेवायचे नाही आहेत, नखं कोरडीच असावी, शिवाय एकाच जागी जास्त वेळ मशीन ठेवायची. दुसरी अटॅचमेंट आहे लॉंग कोन बीट.
ठेवायचं नाही.
याच्या मदतीने नखाच्या ज्या साईड वॉल्स असतात त्या क्लीन करायच्या आहेत.
नख
आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार याची स्पीड जास्त कमी करू शकता. मला बेबी सेटिंग कम्फर्टेबल वाटते म्हणून मी ही यूज करते. चार्जिंगविषयी बोलायचं झालं तर चार तास आपण याला चार्जिंगला लावल्यानंतर तीन तास आपण याला आरामात यूज करू शकतो. तिसरी अटॅचमेंट आहे नेडल अ बीट. याच्या मदतीने आपण आपल्या नखांना काफ करू शकतो. या मदतीने आपण आपल्या नखांना शेप देऊ शकतो. काही जणांना राऊंड शेप आवडतो, कुणाला स्क्वेअर, तशा पद्धतीने तुम्ही देऊ शकता.
या
पुढची अटॅचमेंट आहे बॅरल अ बीट. याच्या मदतीने आपण आपल्या नखांचा वरचा पृष्ठभाग, सरफेस एरिया पॉलिश करू शकतो. ज्या बाजूला तुम्हाला वाटतं नखांवरती एक लेअर बनलेली आहे तर ती क्लीन करण्यासाठी हे एकदम जेंटली रिमूव्ह करतो.
नेक्स्ट अटॅचमेंट आहे फिल्टर कूल अ बिट.
या अगोदरच्या अटॅचमेंटपेक्षा सुद्धा खूप जेंटली ही आपल्या नखांना क्लीन करते. समजा तुमची नखं खूप जास्त पातळ किंवा सेन्सिटिव्ह आहेत तर तुम्ही डिरेक्टली हीच अटॅचमेंट यूज करू शकता.
नेक्स्ट
नेक्स्ट आहे सफायर कोन अ बिट अटॅचमेंट. याच्या मदतीने तुम्ही जो सरफेस एरिया आहे तिथली डेड स्किन जी आहे ती रिमूव्ह करू शकता.
जेव्हा नेल्स कट करतो आणि शेप देण्याची वेळ येते तेव्हा बफिंग करताना सुद्धा याचा यूज खूप छान होतो.
पाहू शकताय अतिशय इझी टू यूज आहे. नेक्स्ट आहे सफायर कॅलस अ सँडल अटॅचमेंट. याच्या मदतीने आपण पायावरती जी डेड स्किन असते तर ती सुद्धा रिमूव्ह करू शकतो, अगदी टाचेवर किंवा अंगठ्याच्या जवळ.
पुढची अटॅचमेंट आहे कोरस डायज अ बिट.
ही बेसिकली यूज केली जाते नखांना शेप देण्यासाठी. जेव्हा तुम्ही नखं कट करताना तर त्यावेळी याच्या मदतीने खूप सुंदर इझिली तुमची नखं म्हणजे सुंदर आकार देऊ शकता. मला तरी वैयक्तिक ही सगळ्यात जास्त आवडणारी अटॅचमेंट आहे. जर तुम्हाला सुद्धा हे हवं असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे नक्कीच परचेस करू शकता.
आता वरचं काम बऱ्यापैकी आवरून मी खाली आले आणि किचनमध्ये आल्याबरोबर अगोदर कणीस उकडायला टाका म्हणलं. स्त्रीला खूप आवडतात कणसं. आणि वरती फोनवरती ना आई बाळाला बोलते व्हिडिओ कॉलवरती आणि ती तिला झोपू घालते अभंग म्हणून, तर तो आवाज मध्ये मध्ये तुम्हाला येईल कदाचित. आणि जर तुम्हाला ते पाहायला आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, मी पुढच्या एखाद्या व्लॉगमध्ये नक्कीच ती क्लिप तुमच्यासोबत शेअर करेन. खरं तर अभंग म्हणताना आईच्या चेहऱ्यावरचे भाव पाहण्याजोगे असतात आणि खास करून ते नातीसाठी असल्यामुळे अजूनच जास्त ते मौल्यवान असतात. आणि त्या पल्ल्याड जाऊन बाळ खूप खुश असतं जेव्हा आपण ती आईच्या तोंडून अभंग ऐकते ना, विचारायलाच नको. कणीस थोडेसे मोठे आहेत आणि कुकर छोटा आहे, त्यामुळे मग त्याचे दोन भाग करून मी कुकरमध्ये टाकते. मीठ टाकून उकडलं ना म्हणजे खूप जास्त चवदार लागतात ते आणि भाजूनसुद्धा अप्रतिम टेस्ट लागतेच की, पण मग ज्याची त्याची चॉईस आहे. आता स्त्रीला असे आवडतात त्यामुळे मग मी आता उकडवून घेते.
बाळ झोपलंय, मी तर आता कणीस उकडायला टाकलेत आणि त्याच्यावरती झाकण लावते मी. श्री खेळायला गेलाय, तो म्हणलेला मला की कणीस उकडून ठेव. मग कणीस उकडायला ठेवलं, त्याचं झाकण लावते मी. मीठ टाकून छान उकडतील तोपर्यंत मी आता कणिक वगैरे मळून घेते. त्यासोबतच भेंडीची भाजी कर म्हटलंय श्री, तर भेंडी पण कट करून घ्यायची, तर ते सगळं मी तिकडं आता करते, कारण की बाळ तिथे झोपले आणि त्याच्याजवळ कोणी नाही आहे, तर ते कसं होतं आहे म्हणजे सारखं इकडे अर्ध लक्ष तिकडे अर्ध लक्ष, त्यापेक्षा भेंडी वगैरे इथं आणून ठेवली मी. हे बघा पिल्लू इथं झोपले आणि या बाजूला इथं भेंडी वगैरे आणली.
ती जशी झोपते ना तसं मला अंगात संचारल्यासारखं पटापट कामं करून बसावं असं वाटतं, कारण परत ती उठली की मग थोडं तरी तिला साहजिक आहे अपेक्षा असणं की माझ्याशी बोलावं किंवा मला वेळ द्यावा.
ती उठल्यानंतर माझा विचार आहे की तिला खाली फरशीवरतीच टाकूया म्हणून, कारण ती खूप प्रयत्न करते पालथं पडण्याचा आणि मग त्याच्यामध्ये कसं होतं की वरती असेल तर खाली पडण्याची भीती असते, त्यामुळे मग इथं आता फ्लोअर वगैरे क्लीन करून घेतलं, झाडू मारले.
आणि
माझ्या शेजारी जरी तिला आता टाकलं ना तरी खाली बसून पण म्हणजे आरामात माझं काम पण होतं आणि तिला पण तिचे प्रयत्न करता येतात.
आणि राहिला प्रश्न दार उघडं ठेवण्याचा, तर जो दुसरा साप होता ना तर तो सुद्धा पकडला गेला आहे, त्यामुळे आता भीती मिटली.
जस्ट मी आत्ता एवढ्यातच झाडून काढलंय आणि इकडे बघा
कुठलं झाली झोप, झाली पण झोप, फक्त झाडूनच मारलंय मी. झाली नाही ना तुमची एवढ्या लवकर कशी होते झोप, कशी होते पाच मिनिटातच झाली. पण का दिलास तू त्रास दिलास, हे सगळं करायचे मला आणखी कधी करू? Thank you दादा.
हॅलो नानू नानू आहा शोल शोला सोडा सोडा, तुम्ही पकडायचं नाही बरं का, पकडायचं नाही, मला काम करू द्या. सारखं तुमच्या जेवणाच कसे बसावं, कसे बसावं सारखं. शोला धरून नका ठेवू, सोडा मला, सोडा हो मावशी. मग आम्ही काम कसे करायचे सांगा बरं. जेवायला बनवायचे की नाही? सोड सोड ग पिल्लू, सोड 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 सोड. इथंच बसते मी, तुझ्याजवळच बसते, इथंच बसते. ओके.
तर तिला एकटं वाटायला नको म्हणून तिच्याशी गप्पा मारत मारत मग लसूण सोलणं, भाजी चिरून घेणं या गोष्टी मी आजकाल तिच्याजवळ बसूनच करते. जनरली खाली बसूनच शक्यतो या सगळ्या गोष्टी असतात, परंतु इथं मी आहे तिच्याजवळ मग लक्ष ठेवायला म्हणून मग ठीक आहे म्हटलं, भारतीय बैठकीवर जरी असलं तरी. आणि आत्ता खूप जास्त टाळते मी तिला की वरती ठेवू म्हणून, कारण वरती असेल आणि जागी झाली तर पडण्याची खूप भीती वाटते, काहीही असो म्हणून मग मी आता जास्त तर तिला इथंच माझ्याजवळच घेते.
हो का, ही रडायला लागली रे, थोडंसं बोल ना तिच्याशी.
तिथून पाणी सुटलेलं त्यांच्या पाईपातून, मग इकडे आलो तर इकडे बी सुटलंय पाणी.
बर, पाणी सोडलंय रे, बस जरा खेळ ना तिच्याशी, मी भाजी फोडणी टाकते.
मग मग कणीस द्यायचं मला, वास आलाय मला.
तुला कसं माहित झालं कधी? <laughs> मला माहित होतं तू खेळून येणार, मग तुझ्यासाठी काहीतरी ठेव म्हणून. साईड न घे.
यो यो मनी सिंह.
त्यानंतर या इथं लेकाची आवडती भेंडीची भाजी बनवते. खरं तर त्याला खूप जास्त आवडते आणि त्याच्या क्लासमधनं पण मे बी त्यांच्या प्रिन्सिपल वगैरे बोललेल्या, तर त्याने ते इतकं जास्त मनावर घेतलं ना की दोन तीन दिवसाला त्याला भेंडी पाहिजेच असते. आणि त्यामुळे मग मी पण कसा विचार करते की चला हेल्दी आहे तर काय हरकत आहे. आणि अजून दुसऱ्या पालेभाज्या वगैरे पण तो व्यवस्थित खातोय सध्या.
अरे आमच्याशी बोलत नाहीये भैया तुला. हो ग, किती रडती ग तू, रडकी ललकी पोलगी.
ललकी पोलकी भैया मी कणिक मळून घेत. बरं, काही जणी असंही बोललं की घर किती कष्टाने कुणीही बांधतं आणि घर बांधणं हे कुणाचं तरी स्वप्न असतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे घर असंच आहे तसंच आहे असं नावं ठेवत असतात, तर हे बरोबर नव्हे. खरंच मला मान्य आहे, कारण की हे इतकं सोपं नसतं आणि मी घराला कधीच नावं ठेवलेलं नाही. बरं, मी कुठेच असंही म्हटलं नाही की आम्ही राहतोय ते घर वाईट आहे आणि तसं जर असतं किंवा इथले काही जे ड्रॉबॅक्स आहेत ते इतके जर माझ्यासाठी महत्त्वाचे असते तर आम्ही इथं राहायला चालू नसतो. मुळात खरं तर आमच्या बजेटमध्ये बसणारं होतं. दुसरी गोष्ट, सगळ्या फॅसिलिटीज इतक्या छान आहेत आणि घराला नावं ठेवायची काहीही गरज नाही, इतकं ते चांगलं आहे. त्यामुळे मी कधी तसं म्हणलंही नाही की हे असंच आहे तसंच आहे. मी एवढंच म्हटलं की घराच्या आसपासचा एरिया किंवा मग मार्केट नाही, या गोष्टी मी बोललेली आहे. त्यामुळे बऱ्याच जणी वेगळ्या गोष्टी म्हणजे अर्थाचा अनर्थ करतात आणि त्या खूप वेगळ्या वेणी घेतात, तर त्यांना माझी खरंच कळकळीची विनंती आहे की तुम्ही म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांना सांगते की तुम्ही मनापासून अगदी व्यवस्थित व्लॉग्स पाहत जा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मला नेमकं काय म्हणायचं आहे ते.
आणि हे उकडलेलं कणीस ते खाऊन घेते मी आणि त्यानंतर मग इथे पिलूला घेतलं जवळ, कणिक मळायला सगळं साहित्य वगैरे पण इथंच घेतलं.
सो अथक परिश्रमानंतर फायनली मावशी पुन्हा कामावरती रुजू झालेले आहेत. सो प्रचंड आनंद होतो.
मला कणिक मळायची आहे, टप्प्या टप्प्याखाली काम चालू आहे माझं. आणि मावशी आल्यात, मावशी भांडे घासायला बसल्यात आणि गप्पा मारत मारत माझे तेवढेच कणिक मळायची होईल. आता एकटीला असलं बोर व्हायला ना, तर तिथं सगळ्यांसोबत राहिल्यामुळं इथं एकदम वेगळं वाटतं. आणि इकडे पिलू जागीच आहे आमची, हे ना बाळा, जागीच आहे म्हणा. मी शाल कमी आगाऊपणा करते हो. आणि भैयाला म्हणलं घरी बस तर गेला गेला की नाही खेळायला, म्हणला मला लय काम आहे तिकडं.
कालच मावशींशी बोलणं झालं होतं, त्यामुळे कणसं आणल्यानंतर मी त्यांच्यासाठी सुद्धा दोन वेगळीकडे काढून ठेवलेले, कारण का स्त्रीला तर आवडतात मला माहिती आहे, परंतु मावशींना पण आवडतात. एखादी व्यक्ती जेव्हा दररोज आपल्या संपर्कात येते ना, त्या व्यक्तीला काय आवडतं काय नाही हे बोलण्यातून आपोआपच माहिती होत जातं आणि त्यामुळे मग अगोदरच आपल्याकडे त्या मदतीला येत होत्या. त्यामुळे मला बऱ्यापैकी त्यांच्या आवडीनिवडी काही गोष्टी सगळंच माहिती आहे, कारण गप्पा मारत मारत काम करत असतात.
तरी पण लेकरं म्हणला स्वयंपाक जास्त लागतोयच की हो.
होय, स्वयंपाक लागतो तर संध्याकाळी भाकरी टाकून घालायला लागत्यात.
किती भाकरी टाकता रात्री?
भाकरी लागतेच की सात आठ नऊ, आठ नऊ लागतात.
होय, आणि चपात्या सकाळी?
चपाती सकाळ डब्या डब्यापुरतीच करते.
बाकीच्या भाकरीच का मग?
हम्म.
भाकरीच बरी, खरं पोट साफ राहते भाकरी.
होय, चपातीने पोटात गॅस धरतोय आणि पित्त पण
आता आमच्या सास होय आमच्या सासूबाई आई काही झालं तर दोन टाइम भाकरी, सकाळ संध्याकाळ.
चपातीने हे होतं व पित्त पण होतंय चपातीने, पित्ताचा पण त्रास होतो.
होय हा. मग जाऊबाई करतात स्वयंपाक का तुम्ही?
जाऊबाई करतात की दोघी पण करतात.
हा, दोन्ही वेळेस त्याच करतात?
सकाळचं ती करते, सकाळचं मी.
सकाळचं मी काय करत नाही, आम्ही लवकर येतो नाही.
हा, नाश्त्याचं वगैरे मग?
नाश्ता काय नसतो आमचा.
अच्छा, मग सकाळी स्वयंपाक ते करते, रात्रीचं तुमच्याकडं.
हम्म.
किती वाजता जाताय घरी?
घरी जायला वाजते सहा.
बापरे.
अजून चार पाच घरची काम आहे.
हा, आमच्या कॉलनीतलेच बरेच आहेत ना तुमचे काम.
होय.
त्या ते आहे का आणखी चालू तुमचं ते लादी वगैरे करत होता बघा त्यांचे नवरा बायको बँकेत आहेत ते.
हाय की. हाय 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 ते.
हा
कपडे त्यांचं हे लादी आणि कपडे हे करते.
हा, भांडे तेच त्यांनीच करतात.
भांडे त्यांनीच करते.
हा
बँकेत जातात त्यांनी.
हा, तर माझी लग्नातली मशीन आहे कपडे धुवायची, वॉशिंग मशीन, पण ते का त्याच्यात ड्रायर नाही.
हम्म. हम्म. त्यांची पण हाय की मशीन.
हा
मशीनी कपडे निघत नाही.
हा, कॉलरला हे जरा घाण राहत. काय झालं, काय झालं बा? बोलू तुझ्याशीच बोलू, तुझ्याशी बोलू मी. काकींना बोलायले बाळा, काकींना बोलायले, तुलाच बोलायचं. आगाव कुठली, आगाव कुठली.
संध्याकाळी पण दोघी मिळून करतोय.
हा, दोघीने केल्यास लवकर होते की एकीनं भाजी केली, एकीनं भाकरी टाकल्या.
होय.
अगं
होय, दोघी संध्याकाळी दोघी मिळून करतोय. सकाळचं ती करते जेवण, भात आणते, भाजी चपाती डब्याला.
चांगलंय चांगलंय.
आम्ही पण आहे की पाच सात जण.
हा, जावला.
होय होय, एक मुलगी आहे.
हा,
आता पहिलीला जाईल ती.
हो का? आमच्या श्रीहून एक वर्षानं लहान आहे मग.
हम्म.
काय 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 झालं तुला घेऊ?
त्यानंतर मग मी हात धुतला, अगोदर तिला छानपैकी शांत झोपी घातलं आणि त्यानंतर मग परत कणिक मऊ केली, झाकून ठेवली. मावशी पण गेल्या तोपर्यंत आणि मग मी स्वयंपाकाला लागले.
पण छान मुरली आता, पटकन चपात्या करते. आणि येस, पिल्लू उठायच्या आत हे सगळं आवरायला हवं. भाजी होऊन बराच वेळ झाला आता चपात्या.
तर आमच्यात सकाळी चपात्या आणि संध्याकाळी भाकरी ह्या हिशोबाने आम्ही तसं नियोजन करतो. आणि कसं स्त्रीला थोडंसं भाकरी खायला कधी कधी नको होतं, तरीसुद्धा माझा विचार असतो की त्याला ती सवय लागावी यासाठी मी पुरेपूर प्रयत्न करत असते. काही जणींनी कमेंट बॉक्समध्ये असंही म्हटलं की म्हणजे मी daily routine माझं जे काही जसं काही आहे तसं दाखवत असते, त्याच्यात चपाती एकदम टम्म फुगलेली पाहिली आणि खूप जणी म्हटलं की तुझी कणिक मळण्याची पद्धत आणि चपाती कशी बनवतेस हे दाखव, जेणेकरून आम्हाला पण ते हे करता येईल. म्हणजे ज्या नवख्या आहेत त्यांचेच ते कमेंट्स असणार आहेत ऑब्व्हियसली. तर इकडे स्वयंपाक रेडी झाला. मी त्यासंबंधीचा डिटेल व्हिडिओ एक घेऊन येईन, जेणेकरून माझी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तुमची पद्धत नक्की सांगा. होप तुम्हाला vlog आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.